नमस्कार मी वार्ड क्रमांक तेरा साक्षी संतोष आव्हाड सूर्यवंशी महायुतीची अधिकृत उमेदवार मला प्रभागातून खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळतोय आमदार अमोल गोखा यांच्या मार्गदर्शनाखाली तिथला सर्वात मोठा विषय हा आरक्षणाचा आहे गेल्या चाळीस वर्षापासून काँग्रेसने जे केलं नाही ते आम्ही तुम्ही आम्हाला जर संधी दिली तर आम्ही त्या संधीचं सोनं करून आरक्षणाचा हा सर्वात मोठा जो विषय आहे तो आम्ही सोडवणार आहोत तिथला ड्रेनेजचा विषय रस्त्यांचा धुळीचा आणि महिला सुरक्षित नाही आहे तर महिलांसाठी पण आम्ही सीसीटीव्ही वगैरे लावणार आहोत तो पण विषय सोडवणार आहोत आणि आमदार अमोल भाऊ खताळ यांनी ज्या लाडक्या बहिणींना योजना सुरू करून दिल्या आहे वृद्धांसाठी संजय गांधी योजना या वेगवेगळ्या ज्या योजना सुरू करून दिल्या आहेत त्याचप्रकारे जो निधी उपलब्ध करून दिला आहे वार्ड क्रमांक तेरामधून तीन कोटीचा हा निधी उपलब्ध करून दिला आहे आणि तुम्ही जर आम्हाला संधी दिली तर आम्ही आणखी निधी उपलब्ध करून देऊन तुमच्यासाठी खूप सुविधा सोयी करणार आहोत तर मला सर्वसामान्य जनतेला एक विनंती आहे आ, तुम्ही आम्हाला संधी द्या आम्ही त्या संधी सोड करू आणि तुम्हाला असाच तुमच्या ज्या समस्या आहे त्या आम्ही सोडवण्याचा खूप चांगल्या प्रकारे खूप चांगल्या प्रकारे आम्ही ते करून दाखवू तुम्हाला तिथल्या सर्व शाळेतील मुलांना आणि तिथल्या लोकांना जो तिथे जाण्यासाठी दळणवळण करण्यासाठी जो प्रॉब्लेम होत होता तो आपले आमचे नेते राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि अमोल भाऊ खतार यांनी तो एका जो लोकांना वाटत होता पाच वर्ष लागतील तो पूल पुलाचं काम करण्यासाठी तो त्यांनी एक वर्षात निधी उपलब्ध करून एक वर्षात ते काम पूर्ण केलं आहे तिथल्या लोकांना सर्व सामान्य जनतेला जाण्या येण्यासाठी तो त्या सुख सुविधा उपलब्ध करून दिल्या नमस्कार मी विनोद मनोहर सूर्यवंशी शिवसेना शहर प्रमुख आणि वार्ड क्रमांक तेरा मध्ये माझी पत्नी साक्षी विनोद सूर्यवंशी आव्हाड ही अधिकृतरित्या शिवसेना महायुतीची उमेदवार आहे आता आम्ही गेल्या तीन चार वर्षांपासून प्रभागात फिरत आहे आणि फिरत असताना तिथे बरेचसे आपले कामगार वर्ग आहेत हातावर काम करणारे ऐंशी टक्के वर्ग आहे सर्व समाजाचे लोक तिथे चांगले गुन्हे गोविंदाने राहतात परंतु तिथं सर्वात महत्वाचा एक प्रश्न जो नगरपालिकेने जाणून जो दुर्लक्षित ठेवलाय तो म्हणजे आरक्षण आरक्षण हा विषय असा आहे की कि किती त्याची पार्शलिटी होती तुम्ही साईनगर भागामध्ये घोडेकरमाळ्यामध्ये चांगल्या चांगले शेतकरी ज्यांची जमिनी चांगल्या असतेचा चांगला भाव आहे त्या लोकांना तिथं लोन घेता येत नाही घराची परवानगी नाही शास्ती डबल लागलेली आहे पण दुसरीकडे एक गर्भ श्रीमंत लोक जर आपण समजू शकतो जांताराजा मैदान तिथं आरक्षण होतं ते काढलं नगरपालिकेने मग जे तुमच्या शिवाजीनगर भागामध्ये होऊ शकतं जांताराजा मैदानाचं आरक्षण उठू शकतं त्या गोरगरीब जनतेच्या झोपडपट्टीवर म्हणू शकतो छोट्या छोट्या खोली खोलींवर होऊ शकतं किंवा शेतीवरती त्यांचं आरक्षण का उठू शकत नाही तर सरळ माझा एक प्रश्न आहे चाळीस वर्ष नगरपालिकेमध्ये काँग्रेसची सत्ता होती परंतु त्यांनी तो कधी ते लोकांना आश्वासन देऊन ते आरक्षण उठवलं नाही मात्र आता ते भूल थापा देऊन परत एक सत्ता मध्ये येण्याचं बघत आहे परंतु माझं माझ्या वॉर्ड क्रमांक तेरा मधील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे यांच्या भूल थांबांना बळी पडू नका तुम्ही एवढे वर्ष त्यांना संधी दिली आम्हाला संधी द्या आम्ही आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील आदरणीय सुजयदा असतील आदरणीय राज्याचे विद्य त्यावेळेसचे मुख्यमंत्री आता विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि शिंदे साहेबांचे अत्यंत विश्वासू आमचे आदरणीय लाडके भाऊ अमोल भाऊ खताळ पाटील यांनी गेल्या ज्या आज वर्ष होईल त्यांना की विधानसभेत त्यांनी गेल्या संगमनेरमध्ये प्रत्येक आरक्षणाचा विषय प्राधान्याने सोडवण्याचं ठरवलेला आहे गेल्या मीटिंग मध्ये आम्ही अमोलबाबसोबत चर्चा झालेली आहे की माझ्या प्रभागामधील माझ्या रहिवासी ठिकाणावरती जे आरक्षणाचा विषय तो तुम्ही नक्की सोडवा साईनगर भागामध्ये फिरत असताना लोकांना लोन घेता येत नाही आणि ज्यावेळेस आरक्षण उठेल त्या असताना खरी क्रांती या त्या वॉर्डातली होईल आमचा पहिला प्रश्न सोडवण्याचा विषय असेल तुम्ही म्हणजे फक्त आरक्षण आणि ज्या वेळेस हे आरक्षण उठवेल त्यावेळेस आमचा खरा गुलाल तिथून उठणार आहे तुम्ही आरक्षणाचा मुद्दा आता काढलाय काँग्रेसची सत्ता होते किंवा चाळीस वर्ष पस्तीस वर्षामध्ये त्यांनी आता मक्कर साहेब सांगण्याचा विषय असा आहे की तुम्ही बघू शकता माळुंगी पूल जे टेंडर ज्या जे, जे टें, टेंडर होतं एस टी पी प्लांटचं ते काँग्रेसचे माजी झेडपी सदस्य यांना जण ज्याप्रमाणे नकाशातून जी पाईपलाईन पाच फूट न्यायची होती ती सोडून त्यांनी ते माळुंगीच्या पुलामधून माळुंगीच्या पुला खळंगा तयारीतून घेतली आता करत असताना चुकीच्या नकाशाने आणि चुकीच्या नेली अत्यंत सुस्थितीत असलेला माळुंगी पूल त्या चुकीच्या कामामुळे तो म्हाळुंगी पूल पाडला याच्यानंतर देखील काँग्रेसच्या माजी विद्यमान नगरसेवक तिथं होते वाकसोरे साहेब यांनी तिथं जाऊन बघणं काम होत ते विद्यमान नगरसेवक होते त्यांनी तसं काहीही केलेलं नाही आणि या उलट त्यांनी त्या माळुंगी पुलाकडे सक्षल दुर्लक्ष केलं आणि त्या कामामध्ये अनेक नेत्यांनी काही काँग्रेसच्या नेत्यांनी ते जाणून मजूर रखडवण्यासाठी अनेक प्रयत्न केले ज्यावेळेस बाब आदरणीय आमदार अमोल भाऊ खताळ पाटील आमदार विखे पाटील साहेबांच्या कानावर गेली त्या ठेकेदाराला चांगले खडे बोल सुनून आणि त्याला चांगलं धारेवर धरून शाळा सुरू होण्यापूर्वी तो माणुकीचा पूल सुस्थितीत परत एकदा आपण तो तोदारी चालू केलेला आहे शास्वती हे बघा आता असं आहे की कि विरोधकांना किती चांगलं काम केलं तर छोट विरोध करणं त्यांचं काम आहे आपण त्यांना कामातून उत्तर देतोय सरळ विषय आहे की म्हाळुंगी पुलामध्ये त्यांनी कोणत्याही ते प्रकारचं त्यांनी त्यांचं योगदान नाही आणि सत्तेमध्ये त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते ते नगर विकास रचनेचे मंत्री होते आत्ता पालकमंत्री साहेब ते त्यावेळेस महसूल मंत्री होते तो निधी त्यांनी उपलब्ध करून दिला कमी निधी पडत होता अजून निधी दिला परंतु मात्र शाळा सुरू होण्याच्या अगोदरच तो पूल चालू झालेला आहे विरोधकांकडे आता कोणत्याही प्रकारचं भांडवल राहिलेलं माझं त्यांना सरळ म्हणणं आहे पुलाच्या प्रश्नापेक्षा त्यांनी आरक्षणाच्या विषयावरती आमच्याशी डिबेट करावं की चाळीस वर्ष हा जो विषय एवढा महत्वाचा की आरक्षण का ठेवलं तुम्ही आणि हे सर्व अधिकार नगरपालिकेला आहेत एखादा आरक्षण उठवायचं असेल तर ते नगरपालिकेला प्रस्ताव पाठवून त्यावरती काढावं लागतं हा असा तुम्ही प्रस्ताव का दिला नाही अनेक शेतजमिनी घोडेकरांच्या शेतजमिनी त्याच्यावरती तुम्ही प्लेग्राऊंडचं शेतीचं प्ले ग्राउंडचं आरक्षण ठेवलेलं आहे कशासाठी केलेलं आहे प्लेग्राउंड साठी आपल्याकडे नेहरू गार्डन आहे आपण छोटे छोट्याशे शहरामध्ये गार्डन केले तुम्ही तिकडे नदीच्या काढायला काय प्लेग्राऊंड करणार आहे ओपन जिम आहेत म्हणजे ठीक आहे ज्या तुम्ही तुम्ही प्ले ओपन जिम केलं त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं पर त्याची बघितली नाही फिल्टर प्लांट कडे तुम्ही बघितलेलं नाही पर तुम्ही कॉन्क्रिटीकरण जे ऑलरेडी झालेले त्याच्यावरती डबल कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे असे बरेच मुद्दे आहेत बोलायला गेलं तर अनेक मुद्दे आहेत विरोधकांचे आम्हाला सरळ आव्हान आहे की त्यांनी आम्हाला पुलावरती पाच मिनिट आमच्याशी डिबेट करावी आणि त्याच्यावर इकडे दोन मिनिट विषय बोलो आम्ही त्यांना थोडी टाकू मी माझ्या प्रभाग क्रमांक मधील सर्व मतदार बंधू भगिनी आणि जे कोणी बाहेर गव्हर्नमेंट जॉब मध्ये असतील बाहेर कामानिमित्त असतील मी त्यांना एक नम्र आवाहन करतो की आपल्या शिवसेना महायुती तर्फे आपले तीन उमेदवार आपण असं म्हणू शकतो की नगराध्यक्ष पदासाठी सुवर्णताई संदीप भाऊ खताळ पाटील या अधिकृत शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत अतिशय काम त्यांचं चांगलं आहे युवक आहेत सुशिक्षित आहेत अभ्यासू आहेत आणि दोन नंबरला आपले नगरसेवक महिला वर्गातून राखीव अनुसूचित जाती जमातीतून साक्षी विनोद सूर्यंशी आव्हाड ही धनुष्यबानाकडून उभी आहे सुवर्णताई धनुष्यबाणाकडून उभे आहे आमचे मित्र सागर नारायण गोईर हे कमळ चिन्हाकडून उभे आहेत म्हणजे याचाच अर्थ की दोन धनुष्यबाण एक कमळ आपल्याला जास्तीत जास्त मतदान करून त्या तिघांनाही बहुमताने त्या पलीकडे सर्व वॉर्डामध्ये किंवा संगमित शहरामध्ये जिथं धनुष्यबाण कमळ आहे त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या आणि नगराध्यक्षपदासाठी भरपूर बर होऊन तुमच्या मतदानातलं लवकर आशीर्वाद आणि योगदान द्या